जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्र्याचं उत्तर आणि धनंजय मुंडे सेफ असा काही प्रकार होतोय का? चला पाहूया आज याच मुद्द्यावर. बीडमधील मस्साजोग येथील सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचे आज 12 दिवसापूर्वी अपहरण करून निर्घृण अशी हत्या करण्यात आली आणि त्या विषयावर खास करून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील, खासदार बजरंग सोनवणे, आमदार सुरेश अण्णा धस, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार नमिता मुंदडा, आमदार जितेंद्र आव्हाड या सर्वांचं प्रथमतः मी अभिनंदन करतो. त्यांनी हा मुद्दा उचलून धरला व विधानसभेत गाजविला. यामध्ये जितेंद्र आव्हाड स्वतः वंजारी असूनसुद्धा त्यांनी याला जातीयवादाचा स्पर्श होऊ दिला नाही. त्यांनी सांगितलं, गुन्हेगार हा कुठल्याही जातीचा असला तर तो शेवटी गुन्हेगार असतो, गुन्हेगाराला जात नसते. ही गोष्ट अभिनंदनीय आहे. त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे असणारे सुरेश अण्णा धस यांनीसुद्धा मुख्यमंत्र्याला पोटतिडकीनं सांगितलं की बाबा, या संतोष अण्णा देशमुखाला, गरीब मुलाला, जो की 3 टर्मचा सरपंच आहे, दोनदा जनतेमधून आणि एकदा मेंबरमधून झालेला हा सरपंच आहे, याला स्वतःचं राहायचं घर नाही आहे. हा एक निस्वार्थी समाजसेवकाच्या भूमिकेत काम करत होता आणि चांगला मुलगा होता. याला न्याय मिळाला पाहिजे, याची मुलं अनाथ झाली न पाहिजे, याची पत्नी अनाथ झाली न पाहिजे, याला आपल्याला सहारा द्यावा लागेल व याच्या कुटुंबाला न्याय द्यावा लागेल. असं प्रत्येकानं आपापल्या भाषेमध्ये विधान भवनामध्ये प्रत्येकानं समस्या मांडली आणि त्यावर उत्तर देण्यासाठी राज्याचे सार्वभौम मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आज उभे राहिले. कारण आत्तापर्यंत कोणाकडं कोणतं खातं आहे हे स्पष्ट झालेलं नाही, खाते वाटप झालेलं नाही. सर्व मंत्री हे बिनखात्याचे मंत्री आहेत. तेव्हा सर्वस्वी अधिकार गृहमंत्री म्हणून, मुख्यमंत्री म्हणून अथवा कुठल्याही विषयावर बोलण्याचा अधिकार हा मुख्यमंत्र्यांना आहे. तेव्हा मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं. त्या उत्तरामध्ये देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की माननीय संतोष अण्णा देशमुख यांचा जो खून झाला तो निंदनीय आहे, असं व्हायला नाही पाहिजे. पण त्याच वेळी यामध्ये असणारे आरोपी यांच्यावर आम्ही कठोर कारवाई करू हेही सांगितलं. आणि ते सांगते वेळेस त्यांनी सांगितलं की मस्साजोग या गावी जी अवाडा पवनचक्की आहे किंवा तिथे आलेली आहे, त्या ठिकाणी त्या गावातील 10-12 मुलं ही काम करतात आणि शेजारच्या गावातील घुले, चाटे अशा कंपनींनी येऊन त्या सोनटक्के नावाच्या दलित व्यक्तीला शिवीगाळ व मारहाण केली व त्याने ज्यावेळेस फोन लावला त्यावेळेस संतोष अण्णा देशमुख त्या ठिकाणी आले व त्यांनी ते प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये थोडीफार हाणामारीही झाली आणि त्यानंतर हे प्रकरण चिघळलं. अशावेळी पोलिसांनी काय केलं हे सांगण्याऐवजी माननीय मुख्यमंत्री म्हणाले की खंडणीचा गुन्हा हा वाल्मिक अण्णा कराड यांच्यावर दाखल झाला, पण कंपनीच्या मॅनेजरनं जे ॲट्रॉसिटी दाखल करण्याचा प्रयत्न केला ते 3 दिवस झाली नाही, कारण ते कायद्यात बसत नव्हतं. ज्यावेळेस सोनवणे यांनी फिर्याद दिली त्यावेळेस ॲट्रॉसिटी ॲक्टखाली गुन्हा दाखल करण्यात आला. पण त्याचवेळी संतोष अण्णा देशमुख रस्त्यावरून जात असताना पेट्रोल पंपावर त्यांना त्यांचा भाऊ भेटला, आते भाऊ, आणि त्यांनी त्याला सोबत चल म्हणून घेतलं. त्यावेळेस काही समाजकंटक किंवा आरोपी त्यांची वाटच पाहत होते. एक गाडी समोर आणि एक गाडी पाठीमागं असं करून त्यांना गाडीतच काही मारहाण केली आणि नंतर मृत झाल्यावर त्यांना टाकून दिलं असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पण ती घटना विशेषतः वेगळी आहे, आपण सर्वांनी ती आत्तापर्यंत ऐकलेलीसुद्धा आहे. आणि त्यावेळेस आम्ही येथील IGचं ट्रान्सफर केलेलं आहे एवढी गोष्ट मुख्यमंत्र्यांनी सांगितली. पण वाल्मिक अण्णा कराड यांच्यावर 302 खाली गुन्हा दाखल करू असं सांगितलेलं नाही. कारण ज्यावेळेस सदस्यांनी फोटोवरून प्रश्न केला होता किंवा प्रत्येक जनमानसातून सगळ्या राज्यातून आवाज येत होता की याचा खरा मास्टरमाइंड हा वाल्मिक अण्णा कराड आहे आणि त्याचा आका कोण आहे. याविषयी बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की कोणाचेही फोटो कोणासोबत असू शकतात. इव्हन माझ्यासोबत फोटो असतील, इव्हन शरदचंद्रजी पवार यांच्यासोबत फोटो असतील, नाना पटोलेसोबत फोटो असतील, पृथ्वीराज चव्हाणसोबत फोटो असतील. कारण फोटो कोणीही कोणासोबत काढू शकतो. फोटोवरून आपल्याला कोणावरही नाव घेता येत नाही. जेव्हा याचा तपास 3, 4, 6 महिन्यामध्ये पूर्ण होईल, या तपासाची सूत्र आम्ही SIT स्थापन करून जलदगतीने फिरवू आणि न्यायालयीन चौकशी करू आणि जर त्याचा यामध्ये हात असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल करू. म्हणजे एवढं सगळं ओपन असताना सुद्धा वाल्मिक अण्णा कराड यांचा आका हा भयानक मोठा आहे का? जे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे सभागृहात सुद्धा अधिवेशन चालू असताना उपस्थित नाहीत, यावरून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मुद्दामहून धनंजय मुंडे यांची पाठराखण करायची का? ज्याप्रमाणे बीडमध्ये जातीयवाद फोफावत आहे, वाळू माफिया फोफावत आहेत, भूमाफिया फोफावत आहेत, पीक विम्याचा भ्रष्टाचार चालू आहे, अशा वेळी फडणवीस सौम्य बोलून या प्रकरणाला बगल देऊ पाहत आहेत का? हे राज्याच्या मुख्यमंत्र्याचं कर्तव्य आहे का? असे अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. तेव्हा सर्वसामान्य जनतेला आज असं वाटायला लागले, अशा प्रतिक्रिया यायला लागल्यात. वाटल्यास तुम्ही त्या मीडिया हाऊसच्या त्यांच्या भाषणाच्या खालच्या कमेंट वाचा. त्या कमेंटमध्ये जनमानसं काय कमेंट करतायत की बाबा हा संतोष अण्णा देशमुखाला मिळणारा न्याय नाही, तर इथं माननीय मंत्री महोदय धनंजयजी मुंडे यांना वाचवण्याचा डाव आहे. जर एक मुख्यमंत्री त्यांच्याच पक्षाचा कार्यकर्ता असलेल्या संतोष अण्णा देशमुखाला, जे त्यांच्याच पक्षाचे बूथप्रमुख होते, त्याला न्याय देणार नसतील तर सर्वसामान्यांनी अपेक्षा तरी काय करायची? जय जिजाऊ, जय शिवराय.